You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
शौर्य दिनानिमित्त काँग्रेस सुनील क्षेत्रे यांनी शूरवीरांना अभिवादन केलं. सर्व कार्यकर्त्यांसोबत शहरातून 50,000 लोक मुलं बाळांसह महिला या ठिकाणी जाणार आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही प्रथा सुरू राहणार आहे. शूरवीरांना मानवंदना यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येत. 1926 पासून डॉक्टर बाबासाहेबांनी ही परंपरा चालू केली. तीच परंपरा आजपर्यंत संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामधून चालू आहे. America, Thailand, China, Sri Lanka, Japan या देशांमधून लोक इथं येतात या शूरवीरांना वंदन करण्यासाठी. ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे भारतासाठी ही मोठी आनंदाची बाब आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं ते या ठिकाणी येत. या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांचे जे समाज बांधव आहेत, बाबासाहेबांनी सांगितलं होतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मूलमंत्र केवळ त्यांनी काही विशिष्ट समाजाला केलेला नव्हता तर तो सर्वांसाठी होता आणि हा सर्व समाजाने घेतला तर आनंदाची बाब आहे. यामुळे समाजाच्या सर्व स्तरातून माणसं मोठी होतील, शिक्षित होतील आणि सर्व समाज आनंदी होईल. या शूरवीरांना वंदन करून या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अभिवादन करतो. मी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्रातील प्रदेश सचिव मागासवर्गीयांच्या वतीनं आज या भीमा कोरेगावच्या सर्व योद्ध्यांना अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र. मिलिंद तरुण मंडळ यावेळी सर्व उपस्थित होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते सुनीलजी क्षेत्रे, सामाजिक कार्यकर्ते शरद मुर्तुडकर, युवासेना उपशहर प्रमुख मुन्ना भिंगारदिवे, मंडळाचे अध्यक्ष अनिकेत शिंदे, सागर क्षेत्रे, निपुण भिंगारदिवे, रोहित कांबळे, हर्ष म्हस्के, सुबोध ठोंबे, राकेश वाघमारे, गौरव ठोंबे, अनिकेत पाटोळे, अनिकेत कांबळे, रोहित कांबळे, अजय पाडळे, आदेश साळवे, शुभम पाडळे, प्रांजल भिंगारदिवे, मंडळाचे सर्व सभासद कार्यकर्ते आणि भीमसैनिक भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी निघाले. प्रतिनिधी आयनुएल शेख, ATV news, Ahmednagar.
1 जानेवारी 1818मध्ये पेशव्यांबरोबर जी लढाई झाली, आमचे शूरवीर जे महार, जे 500 महारांनी पेशव्याला सांगितलं होतं का आम्हाला सन्मानाची वागणूक द्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. पण पेशव्यांनी काय ऐकलं नाही. पेशव्यांनी सांगितलं का नाही, तुमची जी अवस्था आहे तुम्ही जसे आहात तसेच राहा, का तुम्हाला आम्ही सन्मान हा विषय तुमच्या डोक्यातून काढून टाका. आमचे जे 500 जे महार होते ते 500 महारांनी ते इंग्रजांना जाऊन भेटले, त्यांना सांगितलं का आम्ही तुमच्याबरोबर राहतो, आम्ही ह्या पेशव्यांचा पराभव करून दाखवतो. पण पेशव्या त्या इंग्रजांना सांगितलं पेशव्यांचे तर जवळजवळ 28,000 सैनिक आहेत, आणि आम्ही फक्त 2000 आहोत आणि तुम्ही 500, ही लढाई कशी होणार? तर आमचे पेशवाई जे आमचे जे महार होते, या महारांनी सांगितलं तुम्ही फक्त वरची जी लढाई आहे ती सांभाळा बांबगोळ्याची, बाकीची तलवारीची जी लढाई आहे नदीतली, भीमा कोरेगावची नदीतली, ती आम्ही सांभाळतो. अशा पद्धतीने सकाळी 6:30ला ती लढाई सुरू झाली आणि 28,000 पेशव्यांचा तो पराभव झाला आणि आमचे 500 महारसुद्धा त्या ठिकाणी सिद्धनाग जो होता त्यांचा हा प्रमुख होता तो पण शहीद झाला. म्हणून आम्ही भीमा कोरेगावचा जो कार्यक्रम असतो दरवर्षी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना वंदन करायला जात होते आणि ती प्रथा जी आहे 1818 नंतरपासून तर आजपर्यंत ती चालू राहिलेली आहे. म्हणून आम्हाला आज बी असं जाणवतंय का आमच्या समाजाला हिनवण्याकरता अनेक समाज जे आहेत, कोणी मांग म्हणतं, कोणी चामार म्हणतं, कोणी धेड म्हणतं, असे जे प्रकार आहेत, असे दुर्बुद्धीचे जे मेंदू सडलेले जे कार्यकर्ते असतात, काही नेते असतात, काही समाज, काही राजकीय पुढारी असतात, असे नालायक लोक ह्या जगामध्ये अजूनही जगतायत. पण तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांनी जी किमया करून दाखवली ती जगात कोणीच करून दाखवली नाही आणि कुठल्या तलवारी नाही आणि कुठल्या शस्त्रांनी, फक्त पेनाच्या एका टोकाने अख्ख्या जगावर आज राज्य केलं. आणि भीमा कोरेगावला येण्याची जी जी प्रक्रिया आहे जी सुरू झाली आहे ती थायलंड, जपान, अमेरिका, श्रीलंका अशा अनेक देशातून लोक ह्या भीमा कोरेगावला येत आहेत. आम्हाला कुणाला आम्ही हिनवायचं नाही, कोणाला दुखवायचं नाही. जो पेशव्याचा जो क्रूर अत्याचार होता तो मूळ नष्ट करण्यात त्या आमच्या 500 महारांनी जो पराक्रम केला त्या महारामध्ये तेवढी क्षमता आहे. आमच्याकडे विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्धाचं ज्ञान दिलं, शिक्षण दिलं, बाबासाहेबांनी आम्हाला गुरुमंत्र दिलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, असे अनेक गुरुमंत्र आम्हाला दिल्यानंतर आम्ही ही लढाई आता का थांबवली त्याचं कारण मी समजून घ्यायचा प्रयत्न प्रत्येकाने करायला पाहिजे. म्हणून मला असं समजतं की काही लोक आज बी हे धेड हे, हे महार हे, हे मांग हे, हे चमार हे, हे ढोर हे, हे मेहतर हे, या दृष्टिकोनात तुम्ही जाऊ नका. तुमची अवकात काय, तुमची लायकी काय, तुम्ही हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण आम्हाला या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला न्याय द्यायचा आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये जे संविधान दिले ते फार मोठं आहे. आमच्या शहरामध्ये आमच्या तोफखाना पोलीस स्टेशनला आमचे PI Salve साहेब आहेत, कोतवालीला आमचे यादव साहेब आहेत, भिंगारला आमचे मुंडे साहेब आहेत, MIDCला आमचे सानप साहेब आहेत. असे अनेक ठिकाणी चांगले चांगले बहुजनांचे PI या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे SP साहेब या ठिकाणी सज्ज आहेत, आमचे ॲडिशनल साहेब आहेत या ठिकाणी, आमचे डेप्युटी साहेब या ठिकाणी सज्ज आहेत. या सगळ्यांचं आम्ही कौतुक करतो का तुम्ही या शहराला प्रामाणिकपणे जपले. आणि प्रिंट मीडियाचं कौतुक का करायचं का प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया यांचं सर्वांचं आम्ही कौतुक करतो का शहराला आजपर्यंत आमच्या जिल्ह्याला गालबोट लागलेलं नाही, कुठल्या दंगली झालेल्या नाहीत आणि ह्या ज्या गोष्टीत ह्या पारंपरिक पद्धतीने असं चालू राहणार आणि कोणी भयभीत होऊ नये, घाबरू नये. कोणत्या संकटाला आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र जाऊ शकतो, येऊ शकतो आणि त्या गोष्टी थांबवू शकतो. उद्याचा भीमा कोरेगावचा जो कार्यक्रम आहे तो बी आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने साजरा होईल असे सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने आम्ही त्यांना गवाही देतो आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा एवढं या ठिकाणी बोलतो. आजच्या शौर्य दिनानिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा. उद्याच्या कार्यक्रमाला आमच्या सगळे भीमसैनिक जाणार आहेत आणि आम्ही या ठिकाणी आजचा कार्यक्रम केलेला आहे आणि उद्या आमचे कार्यकर्ते सज्ज प्रमाण जातील. प्रशासनाने आम्हाला त्यांना मदत करायला पाहिजे. या ठिकाणी आम्ही आमचे शरद पवार गटाचे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे आणि आमच्या पक्षाचे राहुल गांधी या ठिकाणी आमचे किरण काळे साहेब आले नाहीत, त्यांना अनेक ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं आज ते येऊ शकले नाहीत. आमचे संजय झिंजे साहेब आहेत, आमचे गुंदेजे साहेब आहेत, आमचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत. त्यांच्या उणीवा भरून काढण्यासाठी मी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने. आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. आपला वेळ घेतल्याबद्दल माफ करा. जय भीम, जय हिंद, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आज या ठिकाणी मिलिंद तरुण मंडळाच्या वतीने व महाविकास आघाडीच्या वतीने आज येणाऱ्या 2006व्या शौर्य दिनानिमित्त मंगलगेट वासियांच्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने आज मानवंदना द्यायला भीमा कोरेगावसाठी इथले सर्व भीमसैनिक सज्ज झालेले आहेत. या ठिकाणी हा भीमा कोरेगावचा इतिहास असा आहे की पेशव्यांकडून लढाई लढण्यासाठी की बुवा तुम्ही आमच्या गळ्यातलं मडकं आणि कमरेचं झाडू तुम्ही काढून द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. पण पेशवे काय म्हणले त्यावेळेस की बुवा तुम्हाला आमच्या नखावर माशी बसेल किंवा मुंगी बसेल इतकी सुद्धा तुम्हाला आम्ही जागा देऊ शकत नाही. त्यामुळं काही कारणास्तव आम्हाला इंग्रजांकडून लढावं लागत होतं. आणि त्यावेळेसचे आमचे पूर्वज म्हणजे आमचे बापदादे, म्हणजे बापदादेच म्हणावं लागतील, आम्ही त्यांच्याच रक्तातून वाढलेलो, मोठे झालेलो आहोत. त्यामुळं आमचे जे पूर्वज होते त्या पूर्वजांनी त्यावेळेस सांगितलं होतं की तुम्हाला हे महागात पडेल आणि खरोखर त्यावेळेस आमच्या पूर्वजांनी ते त्यांना करून दाखवलं की 500 लोकांची ताकद 28,000ला कशी भारी पडली. हा इतिहास गाव आहे, हे काय आम्ही आमच्या मनाने सांगत नाही. त्यामुळं या शौर्य दिनाला इतकं महत्त्व प्राप्त झाले आणि काही समाजकंटकांनी एक 5-6 वर्षापूर्वी तिथं धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला सुद्धा होता. काही जातीवादी या ठिकाणी आहेतच. त्यामुळं ह्याही वर्षी प्रशासनाने ही दखल घ्यावी ही प्रशासनाला नम्र विनंती. आणि येणारा शौर्य दिन या 500 शूरवीरांसाठी अभिवादन करण्यासाठी इथले सर्व भीमसैनिक व सर्व समाज बांधव आम्ही भीमा कोरेगावला जाणार आणि मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा डबल टिबल लोकसंख्येने तिथं सर्व भीमसैनिक अनुयायी भीम अनुयायी तिथं उपस्थित राहतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी. कुठल्याही भीमसैनिकाचा तिथे गैरसोय होऊ नये ही प्रशासनाने नोंद घ्यावी एवढीच नम्र विनंती. धन्यवाद. जय भीम.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.